उद्यापासून हा मंच सजणार नाही हे शब्द चित्रपटसृष्टीचे महानायक Amitabh Bachchan यांची कौन बनेगा करोडपतीच्या 15व्या सीझनच्या शेवटच्या एपिसोडमध्ये निरोप घेतानाचे आहेत. यावेळी Amitabh Bachchan यांना अश्रू अनावर झाले होते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये Amitabh Bachchan आणि Kaun Banega karodpati यांच्याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार, मी शुभांगी राऊत आणि आपण पाहताय Maharashtra Jivan News. तर देशात लोकप्रिय असलेला शो कौन बनेगा करोडपतीचे 15वे सीझन 29 डिसेंबरला संपले. तर 29 तारखेला या सीझनचा शेवटचा एपिसोड होता. प्रथम आपण कौन बनेगा करोडपतीचा आतापर्यंतचा प्रवास नेमका कसा राहिलेला आहे ते पाहू. Kaun Banega karodpati हा शो ब्रिटिश शोवरील Who Wants to Be Millionaire या शोवर आधारित आहे आणि हा शो प्रथम जुलै 2000 मध्ये सुरू झाला. या शोचे पहिले सीझन स्टार प्लस या वाहिनीवरती दाखवलं गेलं होतं. मात्र त्यानंतर हा शो सोनी टीव्हीवर दाखवायला सुरुवात झाली. या शोची मूळ सुरुवात ही 3 जुलै 2000 सालापासून सुरू झाली. त्यावेळच्या सिनेमासृष्टीतील महानायक म्हटल्या जाणाऱ्या Amitabh Bachchan यांनी पहिल्यांदाच एखाद्या टीव्ही शोमध्ये काम केलं होतं. यामुळे Kaun Banega karodpati हा Amitabh Bachchan यांचा टेलिव्हिजन डेब्यूट होता. या शोमध्ये प्रथम विजयी बक्षीस हे 1 करोड इतकं होतं व कौन बनेगा करोडपतीचा पहिला सीझन लोकांमध्ये अतिशय लोकप्रिय झाला. या टीव्ही शोला लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत मोठ्या प्रमाणात पाहिलं जाऊ लागलं. मात्र कौन बनेगा करोडपतीच्या दुसऱ्या सीझनसाठी मात्र लोकांना खूप वाट पाहावी लागली आणि या शोचे दुसरे सीझन हे 5 ऑगस्ट 2005 मध्ये आले, ज्यात बक्षिसाची किंमत वाढवून 2 करोड करण्यात आली होती. परंतु याच दरम्यान जास्तीचे एपिसोड शूट केल्यामुळे Amitabh Bachchan यांची तब्येत अचानक खराब झाली, ज्यामुळे हा शो अर्थातच थांबवावा लागला आणि यामुळे पुढचे 24 एपिसोड हे शूट केले गेले नाहीत. आणि शोचा तिसरा सीझन हा 22 जानेवारी 2007 मध्ये सुरू झाला, परंतु यावेळेस होस्टची जबाबदारी शाहरुख खानने सांभाळली. मात्र शोमधला हाच बदल लोकांना इतका आवडला नाही, त्यामुळे हा शो केवळ 3 महिन्यातच बंद करावा लागला. आणि मग नंतर कौन बनेगा करोडपतीचे चौथे सीझन 11 ऑक्टोबर 2010 मध्ये सुरू करण्यात आले, ज्यात पुन्हा Amitabh Bachchan होस्ट म्हणून परत आले. आणि त्यात अमिताभ यांच्या चाहत्यांसाठी अजून एक आनंदाची गोष्ट म्हणजे त्याच दिवशी Amitabh Bachchan यांचा 68वा वाढदिवस होता. आणि मग हा शो आणखी मनोरंजक बनवण्यासाठी काही बदल केले, जसे की या शोमध्ये जॅकपॉट प्रश्नासाठी तब्बल 5 कोटी रुपयांचं बक्षीस करण्यात आलं होतं. सोबतच याच्या लाईफलाईन सुद्धा देण्यात आल्या. मग काय, Amitabh Bachchan यांच्या परत आल्यामुळे हा शो खूपच मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये लोकप्रिय आणि मनोरंजक बनला. यात सर्वात मोठा बदल केला गेला तो म्हणजे 2013 मध्ये सुरू करण्यात आलेल्या 7व्या सीझनमध्ये, ज्यात सर्वोच्च बक्षीस हे 7 कोटी करण्यात आलं आणि नंतर 2022 मध्ये भारताच्या स्वातंत्र्याची 75 वर्ष साजरी करण्यासाठी या सीझनमध्ये हे बक्षीस 7.5 कोटी इतकं करण्यात आलं होतं.
यात Amitabh Bachchan आणि Kaun Banega karodpati हे जणू समीकरणच बनलं होतं. मात्र Amitabh Bachchan यांचा हा आवाज या शोमधून आपल्याला आता पुन्हा ऐकायला मिळणार नाही, कारण कोन बनेगा करोडपतीचा 15व्या सीझनचा शेवटचा एपिसोड हा 29 डिसेंबर 2023 रोजी प्रसारित करण्यात आला. या शो दरम्यान अमिताभ अत्यंत भावूक झाले. या शेवटच्या एपिसोडमध्ये सारा अली खान, शर्मिला टागोर आणि विद्या बालन या दिसल्या व त्यांनी आपल्या सोबतच्या आठवणीही सांगितल्या. पण जेव्हा निरोप घेण्याची वेळ आली तेव्हा Amitabh Bachchan यांना अश्रू अनावर झाले होते. अपनों से यह कह पाना कि कल से हम यहाँ नहीं आएंगे मुश्किल होता है. त्याचबरोबर Amitabh Bachchan म्हणाले की देवी और सज्जनो, आता आम्ही निघतोय, उद्यापासून हा मंच सजणार नाही, उद्यापासून मी इथे येणार नाही. हे आपल्या प्रिय लोकांना सांगायला फार हिंमत लागते आणि ही गोष्ट त्यांना सांगावीशी सुद्धा वाटली नाही. मी Amitabh Bachchan या सीझनमध्ये शेवटच्या वेळी या मंचावरून म्हणणार आहे शुभरात्री, असं Amitabh यांनी म्हटल्यानंतर मात्र अमिताभ यांना अश्रू अनावर झाले. आपल्या प्रिय अमिताभच्या डोळ्यात पाणी बघून प्रेक्षकांच्याही डोळ्यांमध्ये पाणी वाहू लागलं. तसेच आपल्या लाडक्या अमिताभला निरोप देताना एक महिला म्हणाली की आमच्यापैकी कोणीही देव पाहिला नाही, पण आम्हाला देवाच्या रूपात सर्वात जवळच्या व्यक्तीला पाहण्याचं भाग्य मिळालं. आणि यानंतर मात्र शोमधील सर्वजण स्तब्ध झाले आणि अमिताभ यांना निरोप दिला. तर मग Amitabh Bachchan यांचा Kaun Banega karodpati हा शो कोणाकोणाला आवडत होता हे खाली कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा असेच महत्त्वपूर्ण आणि लेटेस्ट अपडेट्स माझ्यासोबत. धन्यवाद.